जानेवारी ते चोवीस जानेवारी या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातलं एक सुप्रसिद्ध असलेलं तीर्थस्थळ आणि पर्यटनाचं आकर्षण असलेलं आपल्या नागपूर जिल्ह्यामधला रामटेक या ठिकाणी नेहरू मैदानावरती तीन दिवसांच्या कालावधीसाठी रामटेक महोत्सव, रामटेक पर्यटन आणि सांस्कृतिक महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. या तीन दिवसांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आजची आपण पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्या प्रिंट मीडियाच्या पत्रकार बंधू भगिनींचं, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियामधल्या सगळ्या आपल्या प्रतिनिधींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला पर्यटन संचालनालयाचे डेप्टी डायरेक्टर सवई साहेब सुद्धा आहेत. त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन आणि स्थानिक पातळीवरती सगळी व्यवस्था बघणारे आमचे एस डी ओ प्रियेश या ठिकाणी आहेत, आर डी सी आहेत. या सगळ्या महोत्सवाची प्रसिद्धी आणि त्याच्याबद्दलची माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. प्रामुख्यानं बावीस, तेवीस आणि चोवीस असा तीन दिवसांचा हा कार्यक्रम असणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सहा वाजता नेहरू मैदानावरती उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. आपल्या राजशिष्टाचारानुसार आपण सर्व निमंत्रितांना त्याच्याबाबतची कल्पना दिलेली आहे आणि साधारणतः आज संध्याकाळी उशिरापर्यंत या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी कोणकोणते डिग्निटरीज आपल्याला अवेलेबल होतील याच्याबद्दलची आपल्याला माहिती मिळेल. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपल्या नागपूरचे नागपूरचे खासदार सन्माननीय मंत्री महोदय नितीन गडकरी साहेब, त्याचबरोबर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर आपल्या नागपूरचे असलेले सन्माननीय महसूल मंत्री महोदय, सांस्कृतिक कार्यमंत्री, त्याचबरोबर जिल्ह्यामधले सर्व सन्माननीय आमदार विधानसभेचे आणि विधान परिषदेचे, अशा सगळ्याच लोकांना आपण या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेले आहे. पहिला दिवसाचा कार्यक्रम जो आहे तर त्यामध्ये आपण पाठीमागच्या वर्षी अयोध्येमधल्या श्रीराम मंदिरातली जी प्राणप्रतिष्ठा झाली होती त्याचा वर्धापन दिन आणि त्याच्या अनुषंगानं रामायण हे महानाट्य होणार आहे. आणि उद्घाटनाच्या कार्यक्रमापूर्वी साडेपाच वाजता सुप्रसिद्ध भजन गायिका शहनाज अख्तर यांचा कार्यक्रम आपण बावीस तारखेला आयोजित केलेला आहे. संध्याकाळी सात वाजता आपण रामायण हे भव्य दिव्य महानाट्य ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती काम केलेले जे प्रख्यात कलाकार आहेत त्यांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग आहे.
त्यामध्ये प्रसिद्ध अभिनेते पुनीत इस्सर आहेत. सिद्धांत इस्सर लिखित, दिग्दर्शित आणि त्यांनीच निर्मिती केलेलं असं हे संगीतमय महानाट्य आहे. त्याच्यामध्ये श्रीरामाची भूमिका सिद्धांत इस्सर करणार आहेत, माता सीतेची भूमिका शिल्पा रायजादा करणार आहेत आणि रावणाची भूमिका पुनीत इस्सर करणार आहेत. आणि या सगळ्या महानाट्यामध्ये इतर पंचवीस कलाकारांचा सुद्धा संच त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर तेवीस आणि चोवीस हे दोन दिवस सांगीतिक कार्यक्रमाचे आहेत. त्याच्यामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पापा कहते हा पद्मभूषण पद्मश्री जे गायक आहेत उदित नारायण त्यांचा लाईव्ह इन कॉन्सर्ट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि शुक्रवारी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सुप्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांच्या लाईव्ह इन कॉन्सर्टचा कार्यक्रम आहे. या सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्तानं स्थानिक कलाकारांना उत्तेजन मिळावं, त्याचबरोबर स्थानिक ज्या काही इथल्या पाककृती आहेत, ज्या काही लोकल कला आहेत, इथल्या प्रथा आहेत, परंपरा आहेत, त्यासुद्धा सर्वदूरपर्यंत पसराव्यात आणि महाराष्ट्रभर आणि त्याच्या पलीकडे सुद्धा जाव्यात, याच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्थानिक कलाकारांसाठी आपण रांगोळी स्पर्धा ठेवलेल्या आहेत, मेहंदीच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर कलेसोबत क्रीडेला सुद्धा उत्तेजन मिळावं याच्यासाठी आपण सायकल स्पर्धा, पॅरोमीटर या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. स्केटिंगची स्पर्धा आहे, त्याच्यानंतर बोटिंगची स्पर्धा आपण ठेवलेली आहे. त्याचबरोबर खाद्य संस्कृतीला उत्तेजन देण्यासाठी फूड फेस्टिवलचं सुद्धा आपण आयोजन केलेलं आहे. आणि नागपूरला वेगवेगळ्या भागातून येणारे पर्यटक, इथली खाद्य संस्कृती ही सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाची असते, तर फूड फेस्टिवल सुद्धा आपण त्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामधले जे वेगवेगळे महिला बचत गट आहेत त्यांनी तयार केलेल्या सगळ्या उत्पादनांना एक बाजारपेठ आणि त्यांची विक्री व्हावी याच्यासाठी त्याचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स हे कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण लावणार आहोत. अशा पद्धतीनं बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन दिवसांमध्ये हा आपला सांस्कृतिक महोत्सव आपण आयोजित केलेला आहे.
थिएटर से मेरा जुड़ाव, जो लगाव है, बहुत वर्षों से रहा और ये दो हज़ार पंद्रह से फिर मैंने कहा कि क्यों ना लाइक जो मुझे इस इंडस्ट्री ने दिया है, क्यों ना पब्लिक को पे बैक किया जाए। तो मेरा था कि जो हमारी सभ्यता है, हमारी जो धरोहर है, हमारी संस्कृति है, क्यों ना उसे, क्या होता है कि जैसे आपने एक धारावाहिक देखा तो आपके सौ एपिसोड्स हैं एक एक घंटे के, तो बहुत समय चाहिए उन्हें देखने के लिए। महाभारत के सौ थे, रामायण के सौ थे और वो कई वर्षों पहले बना था। तो मेरा था कि क्यों ना ऐसा एक प्रोग्राम बनाया जाए जो तीन घंटों में हम संपूर्ण रामायण का जो जिस्ट है वो उसमें हम उसका सार पूरा उतार सकें।
तो ये जो शो है ये बहुत ही भव्य पैमाने पर बना है और इसके हमने अमेरिका में शोज किए हैं और इसके जो डायलॉग्स हैं वो पद्य शैली में मैंने लिखे हैं। इसे प्रोड्यूस किया है, इसका निर्देशन मैंने किया है। मैं इसमें रावण की भूमिका करता हूँ। और ये जो जय श्री राम रामायण जो ये नाटक है, ये भगवान राम के दृष्टिकोण से अभिव्यक्त किया गया है। इसमें एलईडी स्क्रीन होंगे, बहुत सारे एवीज होंगे, लाइव बैकग्राउंड म्यूजिक होगा। आपको ऐसा लगेगा कि जो आप हैं एक सेवेंटी एम एम फिल्म देख रहे हैं और जो पात्र हैं वो रियल आपके सामने आके परफॉर्म कर रहे हैं और कंठस्थ सबने याद किया है। ये कोई टॉक बैक नहीं है, कोई अपना प्रॉम्प्ट नहीं हो रहा, रिकॉर्डेड नहीं है, लाइव परफॉर्मेंस है।